गळा कापलाय, अंगावरती सोळा वार केलेले आहेत आणि तोंड, मान या ठिकाणी सुद्धा वार आपल्याला बघायला मिळत आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून किती क्रूरतेने ही हत्या झाली असल्याचं आपण पाहू शकतोय. महत्त्वाचं म्हणजे सुरेश धस यांनी काही आरोप केलेले आहेत, पाहूयात.
हो, शंभर टक्के आहे. फक्त बारा गुंठ्यासाठी मारला होतो गरीब माणूस. mahadev munde आत्ता आत्ता पुढे येत आहे ना, आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते, अजून एक राजू फड, ह्या वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा, ह्या सगळ्यांची नावं जी आहे ती नावं बाळा बांगर कधी एकेकाळी रोज ह्या आकाबरोबर असणारा माणूस आहे, त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय.
तर श्वसन नलिका कापली आहे, रक्तवाहिन्या तुटलेल्या आहेत. बघा, डाव्या आणि उजव्या हाताला अंगठ्याजवळ, तळहातावर, मधल्या बोटावर वार करण्यात आलेले आहे. रक्तनलिकाच कापलेली आहे. महादेव मुंडेंचा गळा कापलाय, मानेवर उजव्या बाजूला चार वार आहेत. तोंड ते कानापर्यंत सुद्धा एक वार करण्यात आलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.